मी एक कलाकार म्हणून नाही तर ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी मला सांगायला आवडेल, कारण मी आम्ही जेव्हा प्रोमो पाहिला तर अंगावरती काटा येईल असा तो एक प्रोमो होता.
हं. हां. करेक्ट.
आणि मला वाटतं ही एक खूप भव्य सिरियल आहे, इतर सिरियल्सपेक्षा खूप वेगळी आहे. खूप वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला यात बघायला मिळणार आहेत, अनुभवायला मिळणार आहेत. त्याचं कथानक वेगळं आहे. आणि व्ही एफ एक्सबद्दल बोलशील तर तुम्ही आता प्रोमो पाहिलाच असेल, तर ते खरंच घडतंय आपल्या समोर.
हो, हो, हो.
इतकं ते खरं वाटतं, इतकं ते अमेझिंगली ते डिझाईन केलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांना खूप अप्रतिम अनुभव येणार आहेत. म्हणजे तुम्ही एखादी फिल्म बघताय मोठ्या पडद्यावरती वरती, असं तुम्हाला हा एक अनुभव येणार आहे.
खरंच आहे, मला असं वाटतं की आजपर्यंत आम्ही मालिकेमधनं जे काही पाहिलं नव्हतं ते सगळं आम्हाला पाहायला मिळणार आहे. तो ग्रँजर पाहायला मिळणार आहे. अं, खरंच सिनेमामध्ये आम्ही पाहत असतो तसं व्ही एफ एक्स आत्ताच प्रोमोमध्ये दिसतंय, तर पुढे जाऊन मालिका मालिकेमध्ये काय काय गोष्टी आम्हाला नवीन नवीन पाहायला मिळणार आहेत याची उत्सुकता आम्हाला आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी इतकं कमाल तुमचं तुमचं कॅरेक्टर पकडलेलं आहे, इतकं घट्ट पकडलेलं आहे, आपलंसं केलेलं आहे. असं वाटत होतं काही वेळाकरता की तुम्ही सगळेजण खरोखर ते पात्र जगता आहात. तर ब- खरंच तुम्हा सगळ्यांना ब- तुमचं खूप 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 अभिनंदन. आणि अ, काका म्हणतात तसं सलाम तुम्हाला सगळ्यांना. अ, बरं, आता मी मिलिंद सरांना विनंती करणार आहे की अ, मला सांगा बरं, अ, अ, या मालिकेबद्दल काय म्हणजे काय सांगाल तुम्ही आता? अ, ही मालिका नेमकी कशी आहे, म्हणजे याचं हे काही नातेसंबंध जपणारी आहे, काही लव्ह स्टोरी आहे, ह्याच्यामध्ये नेमकं काय आहे?
हे बघ, ही मालिका आहे झी टी व्हीवर आणि झी टी व्हीचा इतिहास असं सांगतो आतापर्यंत की त्यांचे जे जे प्रोजेक्ट्स आतापर्यंत आलेले आहेत ते सर्व हे माणसांमधल्या नात्यांवर, त्यांच्यातल्या प्रेमावर, त्यांच्यातल्या असूयेवर, <laughs> पण शेवटी सगळ्यांचं छान व्हावं या एका प्रिन्सिपलवर झीच्या सगळ्या मालिका आधारलेल्या असतात.
बरोबर. हम्म. हा. बरोबर. हां. हां. हम्म. वा.
आणि त्याचप्रमाणे ही पण मालिका ह्याच गोष्टीला पुष्टी देणारी ठरणार आहे. पण आत्ताच तुम्ही हॉलोग्रामवर काही काही गोष्टी बघितल्यात आमच्या आधी असं आम्हाला कळलं, आणि त्यामुळे झीनी ह्यावेळेला खूप वर्षांनी पहिल्यांदाच राहतं एक अतिशय टेक्निकल साईडनी एक परिवाराची गोष्ट सांगायचा प्रयत्न केलेला आहे की ज्यामुळे मी तुला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की हिरे खूप असतात पण त्याला एक कोंदण चांगलं लागतं तरच त्या हिऱ्यांचं महत्त्व उठून दिसतं.
हम्म. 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 वा वा वा. हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे ते को एक्झिस्टिंग असतात हिरे आणि कोंदण.
वा वा.
तसं झी मराठी आहे की जे सगळ्या मालिकांना एक छान असं पॅकेजिंग करून आपल्या इतक्या सुंदर मराठी ऑडियन्स समोर मांडतात.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे. वा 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 खरंच आहे, अ, झी मराठीचं कौतुक तर आहेच आहे आणि त्याचबरोबर मला असं वाटतं आयरिश प्रोडक्शनचं सुद्धा कौतुक व्हायला पाहिजे, कारण मला असं वाटतं साडेदहाचा स्लॉट हा त्यांनी जवळजवळ मक्तेदारीच त्यांची असल्यासारखी फायनल करून ठेवलेलं आहे. यापूर्वीची त्यांची मालिका होती सातव्या मुलीची सातवी मुलगी, ती सुद्धा सुपर डुपर हिट झाली होती. आणि मला असं वाटतं की आता पुन्हा एकदा त्याच स्लॉटवरती पुन्हा एकदा तुम्ही सगळेच जण येत आहात आणि Tula Japanar Aahe या, या नावानं तुम्ही या मालिकेतनं तुम्ही सगळेजण प्रेक्षकांच्या समोर येतात. त्या मालिकेमध्ये थ्रिलर होतच, पण याच्यामध्ये हॉरर सुद्धा आहे पार्ट, याच्यामध्ये खूप छान टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. सो ही प्रेक्षकांसाठी ट्रीट असणारच आहे. अ, तर तुम्हा खरंच तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि तुम्हा सगळ्यांचे आभार. अ, हे तर.